बघा आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे तो कोणता? ध्वनी. तर आता बघा ध्वनी म्हणजेच आपल्याला काय बघायला मिळतं? तर आता बघा ध्वनीची उदाहरणं आपण भरपूर देऊ शकतो. आपण एखाद्या वस्तूवर आघात केला, वस्तूवर आघात करून ध्वनी निर्माण होतो, ध्वनी निर्माण होतो. त्यानंतर आणि काय, आपण बोलतो त्यामधून ध्वनी निर्माण होतो, बोलण्यातून ध्वनी निर्माण होतो. त्यानंतर आघातातून मिळाला, बोलण्यातून मिळाला, आणि आपण कशामधून करू शकतो म्हणजे वेगवेगळ्या उपकरणातून, उपकरणातून ध्वनी निर्मिती होते. बघा ध्वनी निर्मिती होते. आता मला सांगा हे सगळे जे आहे याच्यामधून आपल्याला काय बघायला मिळतो रे? ध्वनी निर्माण होतो. आता ध्वनी निर्माण होतो म्हणजे नेमकं काय होतं तर लक्षात ठेवायचं, <clears throat> तर कंपने, कंपनांमुळे काय मिळतं? अरे एक मिनिट, काय मिळतं आपल्याला? कंपनांमुळे ध्वनीची ध्वनीची निर्मिती होते. काय होते? ध्वनीची निर्मिती होते. आता कंपन कशात होतात? तर कंपन ही माध्यमामध्ये होतात. कशामध्ये होतात? माध्यमातील कंपने. बघा आता ही कंपने कशापासून बनतात तर लक्षात ठेवायचं संपीडन व विरलन, विरलन यांच्यापासून बनतात. आता हे संपीडन विरलन काय आहे ते नंतरचा भाग. पहिल्यांदा महत्वाचा मुद्दा काय आहे, कोणत्या पण वस्तूवरती आपण आघात केला तर काय होतं?
ध्वनी.
ध्वनी निर्माण होतो. बोलण्यातून ध्वनी निर्माण होतो.
ध्वनी निर्माण होतो.
उपकरण आहेत वेगवेगळी, स्पीकर आहे, बरं हेडफोन आहे, मोबाईल आहे, याच्यामधून काय होतं? ध्वनी निर्माण होतात. कंपनामुळे काय होतो? ध्वनीची निर्मिती होते. आणि माध्यमामध्ये जी कंपनं तयार होतात त्यांच्यामध्ये काय असते? संपीडन, विरलन वगैरे असतं, त्यांच्यापासून काय होतो? ध्वनी तयार होतो. आता बघा याचं उदाहरण म्हणजे वस्तूवरती आघात केल्यानंतर आपल्याला जो ध्वनी निर्माण होतो याच्यासाठी उदाहरण आहे ते म्हणजेच कोण आहे? नादकाटा. उदाहरणार्थ बघा आपल्याला नादकाटा दिसतोय समोर. बघा आपल्याला काय मिळतोय तर नादकाटा. तर ह्या नादकाटामध्ये नादकाट्यामध्ये काय असतं तर लक्षात ठेवायचं एक आधारक असतो किंवा याला आधार म्हणतात, आणि ह्या दोन भुजा असतात. ह्या दोन काय आहेत? भुजा.
बघा, एक आधार आहे आणि दोन भुजा. आता बघा, ह्या दोन भुजांमध्ये काय होतं तर कंपन तयार करायची, म्हणजे ह्याला आपटायचा. आपटल्यानंतर काय होतं, ह्या भुजांमध्ये काय होतात, ही भुजा ज्या असतात ना, जसं बघा तुम्ही हा खेळ कधी खेळलाय का नाही मला माहित नाही, संपलेली रिफिल खाचीमध्ये काय करायची, अडकवायची आणि तिला ओढायची अशी. ओढल्यानंतर काय होते, ते अशी हलायला चालू करते, बरोबर आहे. म्हणजे बघा त्यावेळी त्याच्यामध्ये जी कंपनं तयार होतात तशी कंपनं कुणामध्ये तयार होतात, तर ह्या नादकाट्याच्या ह्या भुजांमध्ये होतात. आपटल्यानंतर काय होतं, नादकाट्यांच्या भुजांमध्ये काय होतात, तर लक्षात ठेवायचं की कंपनं तयार होतात. आणि ही कंपनं जी आहेत ह्या कंपनांमुळं काय होतं, तर लक्षात ठेवायचं अं, ध्वनी निर्माण होतो. आता हा ध्वनी निर्माण होत असताना कशा पद्धतीने बघा, स्थिर नादकाट्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काय होत नाही, म्हणजेच ध्वनी निर्मिती होत नाही. परंतु ज्यावेळी तुम्ही हा नादकाटा काय करता तर स्थिर नसेल, म्हणजेच याच्यामध्ये काय केला जातो, रबरी तुकड्यावरती त्याला आपटला की त्याच्यामध्ये काय तयार होतात, कंप चालू होतात. आणि ही कंपनं जी असतात ते कंप पावायला चालू होतात आणि त्याच्यामुळं त्यांची मागं पुढं अशी हालचाल व्हायला सुरुवात होते. काय व्हायला चालू होते, मागं पुढं अशी हालचाल व्हायला सुरुवात होते. आणि ही जी मागं पुढं हालचाल होत जाते, बघा मागं पुढं जी हालचाल होत जाते त्या हालचालीमुळं त्यांच्यामध्ये काय होतात, म्हणजे ध्वनी निर्मिती होते. आता ही ध्वनी निर्मिती होण्यासाठी ही जी हालचाली असतात किंवा भुजा कंप पावतात आणि त्या कंप पावल्यानंतर काय होतात, आजूबाजूच्या माध्यमावरती त्याचा परिणाम होत असतो. आजूबाजूचं माध्यम म्हणजेच काय रे, हवेवरती त्याचा काय होतो, परिणाम होतो. आणि त्याच्यामुळं काय तयार होतं, तर संपीडन आणि विरलन तयार होतं. आणि त्या संपीडन आणि विरला विरलनामुळं काय होतं, तर ध्वनी निर्मिती होते. कशी होते बघू आपण. पहिल्यांदा आपण बघा काय सांगणार रे, नादकाट्यामध्ये काय काय असतंय. नादकाट्यामध्ये नाद काट्यात काट्यात भुजा, दोन भुजा किती असतात, दोन भुजा व एक आधारक किंवा आधार, एक काय असतो, आधार. हा पहिला मुद्दा झाला. त्यानंतर बघा, नादकाट्याच्या भुजा काय केल्या जातात, कंप पावल्या जातात. नादकाट्याच्या नाद काट्याच्या भुजा कंप पावतात पावतात कधी, तर त्यांना आपटल्यानंतर किंवा आदळल्यानंतर. ठीक आहे, कधी कुठे हे केल्यानंतर बघा, नादकाट्याच्या भुजा कंप पावतात कधी हे करतात रे, तर रबरी रबरी तुकड्यावर तुकड्यावर आदळल्यानंतर आदळल्यानंतर त्या काय होतात, कंप पावतात, भुजा कंप पावतात, कंप पावतात.
आता बघा, ज्यावेळी ह्या भुजा कंप पावायला चालू होतात त्यावेळी लक्षात ठेवायचं, नादकाट्याच्या भोवतालची हवा, भोवतालचं जे काय आपल्याला बघायला मिळतं हवा हवा असते, त्या हवेमध्ये काय चालू होतं, कंप यायला सुरुवात होतात आणि त्या कंपामुळेच काय होतं, ध्वनी प्रसारित होतो किंवा ध्वनीचं प्रसरण होतं, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रसारित केला जातो. मग आता बघा हा कसा नेमका होतोय, तर याच्यासाठी लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा स्थिर असेल तर स्थिर असेल तर काय, तर त्यामध्ये लक्षात ठेवायचं स्थिर नादकाट्यामध्ये काय बघायला मिळतं, हवेची स्थिती जी असते ती उभ्या रेषांनी दाखवली जाते. कशाने दाखवली जाते, स्थिर किंवा आपण म्हणूया की हवेची स्थिती, हवेची स्थिती स्थिती उभ्या रेषांनी दाखवायची. कशाने दाखवायची, उभ्या रेषा रेषांनी दाखवतात दाखवतात. बघा, ज्यावेळी उभ्या रेषा उभ्या रेषा जवळजवळ असतात, जवळ जवळ असतात असतात तेव्हा संपीडन होते. काय होते, संपीडन, संपीडन होते. आणि लांब लांब असतात, लांब लांब असतात असतात तेव्हा विरलन होते, तेव्हा विरलन होते. ठीक आहे, होते. बघा या पद्धतीने आपल्याला काही गोष्टी बघायला मिळणार आहेत, ते इथंच मी दाखवतो. इथं आहे बघा, बघा इथं काय दिसून येते रे, तुमचा नादकाटा जो आहे तो कसा आहे, स्थिर आहे. स्थिर असतो त्यावेळी बघा त्याच्या बाजूच्या हवेची स्थिती कशी दाखवलेली आहे, उभ्या रेषांनी दाखवलेली आहे. आहे का इथं, तर इथं बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उभ्या रेषांनी ती स्थिती दाखवली आहे. त्याच्यामध्ये बघा काही भाग तयार केलेत. हा पहिला भाग आहे, कोणता, ए भाग. हा दुसरा भाग आहे, कोणता, बी भाग. त्यानंतर हा तिसरा भाग आहे, कोणता, सी भाग. आता बघा ज्यावेळी नादकाटा काय होतो, कंप पावतो. आता नादकाटा ज्यावेळी तुम्ही जर बघितला असा पहिल्यांदा असतो, ज्यावेळी आपटल्यानंतर काय होतात रे, त्याच्या भुजा आत बाहेर आत बाहेर काय करायला चालू करतात, फिरायला चालू करतात किंवा काय म्हणू शकतो त्यांच्यामध्ये कंप तयार होतो. मग आता ज्यावेळी ती बाहेर येते त्यावेळी नादकाटा कसा दिसणार आहे आपल्याला, असा दिसणार, बरोबर ना, बाहेर आल्यानंतर. आणि ज्यावेळी नादकाट्याच्या त्या भुजा आत जातील त्यावेळी तो कसा दिसणार आहे, असा आत आल्यासारखे दिसणार भुजा, बरोबर आहे. म्हणजे बघा थोडक्यात मी आता हे इथं दाखवलंय ते इथं आहे बघा, ही स्थिर अवस्था आहे. इथं काय झालं रे, नादकाट्याच्या भुजा बाहेरच्या बाजूला आलेल्या आहेत आणि इथं काय झालंय सांगा, आतल्या बाजूला आलेल्या आहेत. आता ह्या ज्या आपल्याला स्थिती बघायला मिळतात बघा, ह्या स्थिती ज्या आपल्याला बघायला मिळतात त्यामुळे काय होतं, तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, स्थिर नादकाटा. इथं कोणती स्थिती आहे ही, स्थिर.
स्थिर नाद काटा, स्थिर नाद काटा. त्यावेळी त्याच्या आजूबाजूची हवेची स्थिती कशाने दाखवली जाते? तर उभ्या रेषांनी दाखवली जाते. आणि सगळ्या ज्या रेषा आहेत, हवेमधील रेणू आहेत, ते एकमेकांपासून सारख्याच अंतरावर आहेत असं मानलं जातं. काय म्हणलं जातं? बघा इथं सगळेच सगळ्याच रेषा एकमेकांपासून समान अंतरावर आहेत का? आहेत ना? म्हणजे बघा इथं कोणत्याही प्रकारचं काय अंतरामध्ये बदल नाहीये, सगळ्या रेषा एकमेकांपासून कशा आहेत रे? समान अंतरावरती आहेत. आता समान अंतरावरती असतील तर लक्षात ठेवायचं इथं काय म्हणलं जातं? हवेतील रेणू एकमेकांपासून एकमेकांपासून पासून सारख्या अंतरावर आहेत, सारख्या अंतरावर आहे असं मानलं जातं. काय म्हणलं जातं? सारख्या अंतरावरती आहेत किंवा सरासरी सारख्याच अंतरावरती ते आपल्याला बघायला मिळतील. आणि हवेचा सरासरी दाब कशाने दाखवला? तीन ठिकाणी सारखा दाखवलाय. कशाने दाखवलाय? तीन ठिकाणी. कशाने दाखवलाय? A B C. बघा हवेचा दाब, हवेचा दाब सारखा सारखा आहे. कुठं आहे रे तो सारखा? सारखा आहे कोणत्या ह्यांना स्थितींना? ए बी आणि सी हे इथं तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे. आता बघा दुसऱ्या स्थितीमध्ये काय झालं रे? नाद काट्याच्या भुजा कुठं आल्यात रे? बाहेरच्या बाजूला. बघा दुसऱ्या स्थितीमध्ये आपल्याला काय मिळतं? त्याला ज्यावेळी आपण काय करतो म्हणजेच आपटल्यानंतर तो काय होतो? कंप पावतो. कोण कंप पावतो? कोण कंप पावतो? नाद काटा. बघा इथं आपण ते सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? नाद काट्याच्या भुजा कंप पावतात. कधी पावतात रे? रबरी तुकड्यावर आदळल्यानंतर भुजा काय होतात? कंप पावतात. बघा इथं आपल्याला बघायला मिळेल. मग कंप पावल्यानंतर काय होणार? तर कंप पावल्यानंतर आपल्याला दोन स्थिती मिळणार, त्या मी वरती सांगूनच ठेवल्यात. कुठे आहेत बघा रे? एक म्हणजेच काय मिळतं आपल्याला? अं, हा एक मिनिट, इथं आपल्याला ते आता बघायला मिळतील. एक म्हणजेच काय, भुजा बाहेरच्या बाजूला जातील किंवा भुजा काय होतील? आतल्या बाजूला येतील. बघा दोन कंडिशन होतील. कंप पावल्यानंतर नाद काट्याच्या भुजा एकमेकांपासून कशा होतील? दूर जातील. इथं बघा एकमेकांपासून लांब, एकमेकांपासून पासून लांब जर गेल्या, कोण रे? भुजा. इथं पाहिजे तर इथं भुजा, भुजा एकमेकांपासून काय झाल्या? लांब गेल्या. भुजा जर एकमेकांपासून लांब गेल्या तर काय होतं? तर ह्या भुजेचा दाब ना जवळच्या कशावरती पडतो रे? ह्या भागावरती पडतो. कोणत्या भागावरती? ए भागावरती. बघा भुजा एकमेकांपासून लांब गेल्यामुळे भुजेचा लाभ सॉरी भुजेचा भुजेचा दाब कुणावरती पडतो? ए भागावर पडतो, ए भागावर पडतो.
आता ए भागावरती त्या भुजेचा दाब पडल्यामुळं हवा काय केली जाते? दबली जाते. आणि दबली गेल्यामुळं बघा इथं काय झाले रे, ह्या रेषा एकमेकांच्या जवळ आल्यात का? बघा इथं लांब होते ना, इथं लांब लांब होत्या, खरं सारख्या अंतरावरती. आता आता काय झालं रे, इथं एकदमच अशा जवळ आल्या. बघा कंडिशन काय आली, तर इथं आपल्याला काय मिळतं, ह्या भुजा किंवा इथला जो हवा आहे ते रेणू आहे ते एकमेकांच्या कसे येतात रे, जवळ येतात. बघा ज्यावेळी भुजा लांब जाते त्यावेळी ए भागावरती ए भागावरती दाब काय होतो, वाढतो किंवा भुजेचा दाब ए भागावर पडतो व रेणू रेणू जवळ जवळ येतात. कसे येतात रे, जवळ जवळ येतात. आणि जवळ जवळ आलेले जे रेणू असतात ना, ह्या भागाला काय म्हटलं जातं, संपीडन. बघा ते मगाशीच मी सांगितले, कुठं आहे, उभ्या रेषा जवळ जवळ असतात त्यावेळी काय बनतंय, संपीडन. आणि लांब लांब असतात त्यावेळी काय बनतंय, विललन. ओके, मग आता बघा इथं आपल्याला तेच बघायला मिळतंय. काय बघायला मिळालं, भुजा एकमेकांपासून लांब गेल्या आणि भुजेचा दाब कुणावरती पडला, ए भागावरती पडला. आणि ए भागाचे रेणू काय झाले, जवळ जवळ आले. आणि जवळ जवळ आल्यामुळे काय तयार झालं, संपीडन. काय तयार झालं, तर आपल्याला बघा अं, हा संपीडन तयार झालेलं बघायला मिळतं. ह्याला इंग्लिशमध्ये कॉम्प्रेशन म्हणतात. काय म्हटलं जातं, कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन असं म्हणतात. बघा संपीडन तयार झालं, कशामुळे तयार झालंय, उच्च दाबामुळे किंवा दाब वाढल्यामुळे ते संपीडन तयार झालेलं आहे. बघा म्हणून ह्या भागामध्ये दाब कसा असतो, ह्या भागामध्ये दाब कसा असणार आहे, कमी का जास्त? ह्या भागामध्ये दाब कसा असणार आहे, ह्या भागामध्ये जास्त. दाब कसा असणार आहे, दाब जास्त. आणि जास्त दाबाच्या भागालाच काय म्हटलं जातं, संपीडन म्हणतात. थोडक्यात जास्त दाबाच्या भागालाच काय म्हणतात, संपीडन म्हणतात. किंवा तिथले रेणू कसे झालेले असतात रे, एकमेकांच्या जवळ आलेले असतात. आणि त्यामुळे त्या भागाला काय म्हटलं जातं, संपीडन किंवा कॉम्प्रेशन असं म्हटलं जातं. आता बघा त्याच्या पुढली स्थिती येते. आता एक तर काय झालं रे, इथं भुजा बाहेर गेल्या, इथं भुजा कशा झाल्यात रे, आत आल्या. ठीक आहे, भुजा एकमेकांच्या जवळ आल्या. भुजा थोडस खाली घेतो, भुजा जवळ आल्या तर जवळ आल्या आल्यावर काय होतंय रे, भुजा जवळ आल्यावर ए भागावरील ए भागावरील दाब काय होईल रे, ए भागावरील दाब कमी होतो. काय होतो, कमी होतो. बघा ए भागावरील दाब कमी होतो आणि रेणू काय होतात रे, रेणू लांब लांब जातात, रेणू लांब लांब होतात. आणि लांब लांब जर होत असतील तर त्याला काय म्हटलं जातं, त्याला काय म्हटलं जातं, विरलन असं म्हटलं जातं. विरलन असं म्हणतात. आणि विरलनला इंग्लिशमध्ये रेअरफॅक्शन म्हणतात, रेअरफॅक्शन.
रेअरफॅक्शन असं म्हटलं जातं. बघा, विरलन तयार झालेलं बघायला मिळतं. आता बघा, हे विरलन ज्यावेळी तयार होतं कुठल्या भागामध्ये तयार होतं रे? ए भागामध्ये. त्याच्या अगोदर ए भागामध्ये कोण तयार झालं होतं रे? संपीडन तयार झालं होतं. ते संपीडन काय होतं? पुढल्या भागामध्ये ढकलून दिलं जातं. कुठल्या भागामध्ये ढकलून दिलं जातं? बी भागामध्ये. म्हणून बघा, इथलं संपीडन पुढे सरकलं, त्यावेळी इथं काय तयार झालं? विरलन. आता हे संपीडन पुढे सरकलं की इथं काय तयार होईल? विरलन. असं संपीडन विरलन संपीडन विरलन असं तयार होत जातं. बघा, यामुळे काय होतंय बघा, मग संपीडन यामध्ये <clears throat> ए भागातील संपीडन, कुठल्या भागातील? ए भागातील संपीडन संपीडन बी भागाकडे सरकते. कोणत्या भागाकडे सरकते? बी भागाकडे सरकते सरकते. असं करत करत हे आता बघा, बी भागाचं कुणाकडे सरकेल रे? सी. सी भागाचं कुणाकडे सरकेल? पुढे डी असेल, त्याच्याकडे असं सरकत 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 काय होतं, ही संपीडन कुठंपर्यंत किंवा संपीडन आणि विरलन कुठंपर्यंत पोहोचतात? आपल्या कानापर्यंत पोहोचतात. कुठंपर्यंत पोहोचतात? कानापर्यंत. आता मी बोलायला लागलोय तर लक्षात ठेवायचं, बोलत असताना माझ्या तोंडाजवळची हवा काय होते? दाबली जाते. ती दाबल्यामुळे काय होते रे? ती दाबलेली हवा, तिथले रेणू असतात ते एकमेकांच्या जवळ येतात. जवळ आली की काय होणार रे? संपीडन. तोपर्यंत मी बोलत असतोय ना, तर ते संपीडन पुढे सरकतं. ते पुढे सरकत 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 कुठंपर्यंत पोचायला लागले? तुमच्या कानापर्यंत पोचायला लागले. कुणापर्यंत पोचायला लागले? कानापर्यंत पोचायला लागले. म्हणून आवाज ऐकायला येतो. म्हणून आवाज ऐकायला येतो. बघा, संपीडन विरलन काय करतं? संपीडन विरलन सरकत सरकत कुठं पोहोचतात रे? कानापर्यंत पोहोचतात. कानापर्यंत पोहोचतात पोहोचतात. बघा, अशा पद्धतीनं हे काय होतं तर आपल्या कानापर्यंत आवाज पोहोचतो. आणि <clears throat> ही जी गोष्ट आहे म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, प्रत्येक वेळी संपीडन विरलन संपीडन विरलन, किंवा आपल्याला हे जे नाद काट्याचा जो नाद काट्याच्या ज्या भुजा आहेत त्या आत बाहेर आत बाहेर करण्याचे करण्याची गती काय असते? जास्त असते. आणि गती जास्त असल्यामुळं अशा बऱ्याचशा संपीडन विरलन संपीडन विरलन संपीडन विरलन काय होतात? तयार होत पुढे सरकत सरकत जातात. भरपूर तयार होतात, एकच तयार होते असं नाही. आता बघा काय झालेलं असणार आहे रे, हे संपीडन पुढे गेलं ना, आता बघा बी कडलं संपीडन सी कडे जाईल, तोपर्यंत नादकाटा काय असाच बसणार आहे नाही, तो परत कसा होईल? असा होईल ना.
असा झाला की परत काय होणार? इथं संपीडन तयार होणार. तोपर्यंत पुढे कुठं संपीडन असणार आहे? सी जवळ संपीडन असणार आहे. तोपर्यंत परत हा काय करेल? परत ह्या स्थितीतनं ह्या स्थितीत येईल. कुठल्या ब स्थितीतनं कुठल्या स्थितीत येईल? क स्थितीत येईल. तर क स्थितीत आला की काय होणार? तोपर्यंत ते संपीडन पुढे सरकणार. इथलं तोपर्यंत संपीडन कुठे गेलेलं असणार आहे? डी कडे गेलेलं असणार आहे. असं ते पुढे पुढे सरकत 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 जाणार. आणि या पद्धतीनं आपल्याला ज्या ह्या काय तयार होतात रे आपल्याला, तर संपीडन विरलन संपीडन विरलन तयार होत जातात. याला आपण ध्वनी तरंग म्हणतो. काय म्हणतो? ध्वनी तरंग. <clears throat> असे हे संपीडन विरलन संपीडन विरलन ज्यावेळी तयार होत जातात त्यावेळी आपल्याला काय मिळतं रे? तर ध्वनी तरंग तयार झालेले बघायला मिळतात. बघा या पद्धतीने ही गोष्ट घडताना दिसते. आता बघा ही जी गोष्ट आपल्याला बघायला मिळाली, कोणती गोष्ट आपण आता बघितली? तर संपीडन विरलन तयार झालेली गोष्ट बघितली. मग ध्वनी ज्यावेळी हा काय होत असतो तर बघा प्रत्येक वेळी असे संपीडन आणि विरलन तयार होत जातात आणि ही जी ऊर्जा असते ना ती पुढल्या भागामध्ये काय केली जाते? पाठविली जाते. आणि पुढल्या भागामध्ये पाठवत असताना ध्वनी तरंग काय करत जातात तर पुढं पुढं सरकत जाताना बघायला मिळतात. बघा आपल्याला ही थोडक्यात कोणाची गोष्ट बघायला मिळाली तर नाद काट्यामध्ये तयार होणारी गोष्ट बघायला मिळाली. आता बघा ही नाद काट्यामध्ये जसं आपल्याला बघायला मिळालंय, नाद काट्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळालं रे तर संपीडन विरलन संपीडन विरलन असे तयार होतात आणि हे अतिशय वेगानं घडत असतं आणि वेगानं घडत असताना याच्यापासून आपल्याला काय मिळतो? ध्वनी तरंग तयार झालेले बघायला मिळतात. हे ध्वनी ध्वनी तरंग कुठपर्यंत पोहोचतात रे? आपल्या कानापर्यंत पोहोचतात. आणि कानापर्यंत पोहोचल्यानंतर मेंदू काय करतो? बघा कानापर्यंत पोहोचल्यानंतर काय लगेच ते मेंदूकडे जात नाहीत. कानामध्ये काय असतो? पडदा असतो. त्या पडद्यावरती हे काय पडतात रे? ध्वनी तरंग पडतात. आणि हे ध्वनी तरंग पडल्यानंतर कानावरती पडल्यानंतर काय होतात तर कानाचा पडदा सुद्धा काय होतो? हलायला चालू करतो, कंप पावतो. कंप पावल्यानंतर त्याच्या आत ना टेप्टम नावाचं एक छोटंसं हाड असतं. मानवी शरीरातलं सगळ्यात छोटं हाड कुठं असतं? कानामध्ये असतं. आणि ते हाड मग काय होतं, त्याच्यामध्ये काय होतात, थोडी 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 काय होतात, कंप येतात. आणि ते कंप काय केलं जातात, पाठवले जातात. त्याच्या पाठीमागं काय असतो तर लक्षात ठेवायचं की अं, आपल्या अं, काय म्हणतो आपण त्यांना, चेतारज्जू असतात. आणि त्या चेतारज्जूतून काय होतं तर हे पुढं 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 सरकत जातं आणि मग ते मेंदूमध्ये जाऊन त्याचं विश्लेषण केलं जातं. काय केलं जातं? विश्लेषण केलं जातं. बघा आपण एकच गोष्ट आता शिकलोय. पहिल्यांदा नादकाटा काय आहे, त्याच्यामध्ये दोन भुजा आहेत, दोन भुजा आणि एक काय असतो, आधार असतो. नादकाट्याच्या भुजा ज्यावेळी कंप पावतात त्या कंप पावण्यासाठी आपण त्यांना कशावरती आपटतो तर रबरी तुकड्यावरती त्याला आपटल्यानंतर, आदळल्यानंतर काय होतं तर कंप तयार होतात. आणि त्याच्यानंतर बघा, ही हवेची स्थिती आपण कशाने दाखवतोय? उभ्या रेषांनी दाखवतो. उभ्या रेषा जवळ जवळ आल्या की संपीडन, लांब लांब असतील तर विरळण. मग त्यानुसार बघा, आता उभ्या रेषा जवळ असणं म्हणजे काय रे? दाब जास्त होणं. इथं दाब जास्त असतो. आणि ज्यावेळी उभ्या रेषा ह्या लांब लांब होतात त्यावेळी तिथं दाब काय असतो रे? कमी. इथं दाब काय होतो? कमी होताना बघायला मिळतो. म्हणून बघा, विरळणाच्या ठिकाणी दाब कसा असतो? कमी. आणि संपीडनाच्या ठिकाणी दाब कसा असतो? जास्त. संपीडन ज्यावेळी पुढे सरकतं त्या ठिकाणी काय तयार होतं? विरलन तयार होतं. ते संपीडन हळूहळू अशी पुढे सरकत जातात. आणि नाद काट्याच्या भुजांमध्ये ही संपीडन सॉरी नाद काटा नाद काट्याच्या भुजा ह्या आत बाहेर आत बाहेर काय करत असतात? खूप अतिशय वेगानं करत असतात. आणि वेगानं ज्यावेळी ह्या काय करतात, इकडं तिकडं इकडं तिकडं करत असतात, त्यानुसार संपीडन विरलन संपीडन विरलन सुद्धा काय होतात, तयार व्हायला सुरुवात होते. आणि हे तयार झालेले संपीडन विरलन काय करतात, हवेमधून कुठपर्यंत पोहोचतात? कानापर्यंत पोहोचतात. कानामध्ये आल्यानंतर कानावरती सुद्धा आपल्याला काय बघायला मिळतं, त्याच्यामधून ते मेंदूपर्यंत पोहोचतात. आणि मेंदू त्याचं काय करतो, विश्लेषण करतो. कशाचं? आवाजाचं. मग आपल्याला कळतंय की कोण काय काय बोललं. मग आपल्याला काय कळतं, म्हणजे मेंदूचं विश्लेषण करण्याचं काम झाल्यानंतर मग आपण त्याच्यावरती थोडासा, म्हणजे आता मी सांगत असताना काही वेळेला आपण काय करतो की लक्ष नसतंय, काही वेळेला आपण काय करतो की लक्ष व्यवस्थित देतो, काही वेळेला आपण काय करतो झोपलेलो असतो, त्यामुळे आपल्या कानावरती आवाज तर पोहोचत असतोय खरं तो मेंदूपर्यंत जातच नाही. आपल्या मेंदूपर्यंत तो आवाज काय होत नाही, जातच नाही. आणि गेला नसला की मग आपल्याला समजतच नाही काय चाललेलं. तर अशा ज्या गोष्टी घडतात याच्यामधून लक्षात ठेवायचं, आवाज तर मेंदूपर्यंत पोहोचत असतो परंतु मेंदू त्याचं विश्लेषण करू शकत नाही. का? त्याच्यावर धुंदी आलेली असते. काय आलेली असते? धुंदी आलेली असते. आणि मग त्यामुळे काय होतंय की तो आवाज व्यवस्थित आपल्या मेंदूकडनं विश्लेषित केला जात नाही, परंतु आवाज मात्र पोहोचत असतो. कारण का? तर लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये विश्लेषण म्हणजे काय होतं तर सांगतो तुम्हाला. लक्षात ठेवा की आपल्या मेंदूपर्यंत ना आवाज जो असतो तो थोडासा एका प्रकारे विद्युत प्रवाहासारखा जातो. आता ते विद्युत प्रवाह कोण घेऊन जातं, तर लक्षात ठेवायचं आपल्या शरीरामध्ये चेतारज्जू असतात, म्हणजे चेतापेशी म्हणतो आपण त्यांना. तर लक्षात ठेवायचं चेतापेशी काय करत असतात, ते जी काही संपीडन येत असतात, संपीडन विरलन येत असतात, जी काही तिथं काय येत असतात व्हायब्रेशन, म्हणजेच आपण काय म्हणतो तर हालचाली येत असतात, कंप येत असतात. ते कंप काय करतं, ते घेतं. त्याला माहित आहे फक्त काय ते कंप आहेत. ते कंप म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण ज्यावेळी बोलतो कशावरती, माईक वरती बोलतो. माईक वरती बोलल्यानंतर बघा त्या माईक मध्ये काय जोडलेले असते रे? वायर जोडलेली असते, बरोबर आहे. त्या वायर मधनं काय आवाज जातो? नाही, त्याच्यामधून करंट जातो, विद्युत प्रवाह जातो. तो विद्युत प्रवाह आपण कोणाला नेऊन जोडलेला असतो? एका स्पीकरला डायरेक्ट नाही, आपल्याकडे मशीन असते, बरोबर आहे. त्या मशीन मध्ये आपण काय करतो, तो विद्युत प्रवाह दिलेला असतो आणि त्या मशीन मधनं ते कुणाला दिलेलं असतं? स्पीकरला दिलेलं असतं. मग आता बघा, इथनं ते कुठे जातंय? त्या मशीन मध्ये जातंय. मशीन मध्ये गेल्यानंतर आता मला सांगा, आपण जे काय बोललोय ते कशाच्या स्वरूपात आहे रे? विद्युत प्रवाहाच्या स्वरूपात आहे. ते विद्युत प्रवाहाच्या स्वरूपात कुठे गेलं? मशीन मध्ये गेलं. आता मशीन काय करणार रे? त्या विद्युत प्रवाहाचं रूपांतर करतो. कोणत्या ऊर्जेचं? विद्युत ऊर्जेचं रूपांतर ध्वनी ऊर्जेत करतो. आणि त्या ध्वनी कुठपर्यंत जातात रे? त्या स्पीकरकडे जातात आणि स्पीकर मधनं तो आवाज ऐकायला येतो. मग इथं विश्लेषण कुणी केलं रे? त्या मशीननं केलं, लक्षात ठेवायचं. सेम आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी बोलल्यानंतर ते थोडेसे काय असतात रे? कंप असतात. ते कंप कुठं जातात? कानात येतात. कानातून कुठं जातात? त्या चेतारज्जूंकडे जातात. तिथनं ते कुणाकडे पाठवले जातात? मेंदूकडे पाठवले जातात. मेंदू म्हणजे काय? मशीन. ते काय करतंय? त्याचं विश्लेषण करतंय. विश्लेषण केल्यानंतर ती त्याची जी रूपरेषा असते ती तयार होते आणि ते आपल्याला काय होतं? समजतं. आता हे घडत असताना काय, मी आता सांगितलंय तेवढा वेळ पण लागत नाही, एकदम कमी वेळेमध्ये हे विश्लेषण चालू असतं. एवढा फास्ट हा कम्प्युटर चालू असतोय. मेंदूचा कम्प्युटर काय असतोय? एकदम फास्ट चालू असतोय. लक्षात ठेवायचं, मेंदूच्या कम्प्युटरची काय म्हणतो आपण, साठवणूक साठवणुकीची कपॅसिटी, क्षमता खूप मोठी आहे. आपल्या लॅपटॉप, कम्प्युटर यांच्यापेक्षा खूप मोठी त्याच्यामध्ये काय आहे, आपण म्हणतोय ना मेमरी भरली, मोबाईलची मेमरी भरली, आपली पण भरत असते, परंतु भरत असली तरी त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं एक सिस्टीम आहे आपल्या मेंदूमध्ये की जे गरजेचं नाही ना ते विसरून जातो आपण. थोड्या दिवसानंतर काय होतं, विसरून जातो. आम्ही अभ्यास पण विसरून जातोय म्हणा, बरोबर ना? तर लक्षात ठेवायचं की थोड्या दिवसानंतर गरजेचं नसते ते काय केलं जातं, विसरून जातो. आणि मग आपण हे पुढं चालूच ठेवत असतो. दररोज काहीतरी नवीन शिकतो, नवीन अनुभव घेतो, नवीन तो भरला जातो, परत चालू राहतं, परत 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 सगळ्या अशा गोष्टी चालू असतात. लक्षात ठेवा. तर इथं पण तसंच आहे. हे नादकाट्यामध्ये काय होतात रे, अशी व्हायब्रेशन तयार होतात, कंप चालू होतात. नादकाट्याचे भुजा काय होतात, बाहेर आत बाहेर आत बाहेर आत. बाहेर गेल्या की संपीडन तयार करतात, आत आलं की विरलन तयार होते. बाहेर गेल्या की परत संपीडन तयार होतं, आत आलं की विरलन तयार, बाहेर गेलं की परत संपीडन, आत आलं की विरलन, असं संपीडन विरलन संपीडन विरलन असं करत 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 आवाज काय करतो, दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचतो, म्हणजे कानापर्यंत पोहोचत असतो. मग या जे संपीडन विरलन असे तयार होत असतात त्यांनाच आपण काय म्हणतो, ध्वनी तरंग म्हणतो. काय म्हणतो, ध्वनी तरंग. बघा इथपर्यंत आपल्याला समजलं असेल.
समजलं का इथपर्यंत? ठीक आहे. मग याच्यानंतर आपल्याला एक मुद्दा बघायचा आहे, तो आपण नंतर बघू. पहिला म्हणजे मुद्दा आपला जो आहे तो म्हणजेच कोणता आहे? ध्वनी प्रसरण प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते का? तर माध्यमाची गरज असते. माध्यम नसेल तर ध्वनी प्रसारण होणार नाही, ध्वनी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही. याच्यासाठी एक छोटा प्रयोग आहे, तो आपण प्रयोग आता काय करूया, नंतर बघूया. ओके.